ओढून ताणून बळजबरीने पत्र मला तू लिहू नको. नसेल जर का ओढ मनातून मित्र मला तू लिहू नको. जात धर्म वा पंथ असू दे जगा वेगळा तुझा जरी, दे धाडून तू भाव मनाचे गोत्र मला तू लिहू नको. नात्याचे हे बंध असे की कधी असे तर कधी तसे, नसेल जर का राम तिथे सौमित्र मला तू लिहू नको. लिहावयाचे असेल जर का मनापासून लिहित रहा, गूढ गर्भ दुर्बोध असे विचित्र मला तू लिहू नको. असे असावे बंध मनाचे सदा असावी ओल तिथे, श्रावणातले थेंब धाड तू चैत्र मला तू लिहू नको. कोजागिरीचा चंद्र खुळा मी ठेव चांदणेस जरा सभोवती, टांगून घेतो जरी नभी नक्षत्र मला तू लिहू नको.